Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खमंग कुरकुरीत आणि मस्त टम्म फुलणारे उडीद वडे कसे करायचे हे बघतोय. अगदी छोटी आणि एकदम सोपी recipe आहे. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वडे बनवण्यासाठी मी इथे उडदाची 1 कप डाळ 5 तास भिजवून घेतलेली आहे. 1 कप डाळ घेतल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला परत यामध्ये भरपूर पाणी घालून ही डाळ भिजण्यासाठी 5 तास साईडला ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता 5 तासामध्ये आपली अगदी मस्त ही डाळ फुलून येते, म्हणजे चांगली भिजते. आता आपल्याला एक स्टेप एक्स्ट्रा करायची आहे, म्हणजे ही डाळ आपली मस्त हलकी होईल आणि वडे आपले मस्त कुरकुरीत होतील. आता मी इथे विस्कर घेतले, विस्करच्या सहाय्याने आपल्याला ही डाळ अशा प्रकारे थोडीशी घुसळून घ्यायची आहे. विस्करच्या सहाय्याने अशा प्रकारे डाळ घुसळून घेतल्यानंतर आपली डाळ मस्त हलकी होऊन या डाळीपासून जर आपण वडे बनवले तर वडे मस्त फुलायला मदत होते. तुमच्याकडे विस्कर नसेल तर तुम्ही ही प्रोसेस घरातील छोट्या रवीने देखील करू शकता. ही प्रोसेस आपल्याला किमान 3 ते 4 मिनिटे करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता डाळ मी चांगली घुसळून घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला चाळणीवरती ओतून घ्यायची आहे पाणी नितळण्यासाठी. डाळीतलं पाणी नितळत आहे तोपर्यंत आपण छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे. आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत किंवा हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, 1 चमचा धने घालायचे आहेत, 1 चमचा बडीशोप घालायची आहे. बडीशोप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सोपमुळे या वड्याला चव खूप छान येते. आता पाणी न घालता याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता वाटण मी पाणी न घालता मस्त जाडसर वाटून घेतले. आता हे वाटण आपण असंच साईडला ठेवून देऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यात डाळ देखील वाटून घेऊयात. डाळ वाटताना सुद्धा आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न घालता डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात पाणी न घालता डाळ मी अशी मस्त बारीक वाटून घेतली. आता राहिलेली डाळसुद्धा याच पद्धतीने वाटून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. आता आणखी काही मसाले यामध्ये आपण ॲड करूयात. आता पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता चवीपुरतं मीठ घालायचे. आता 2 छोटे चमचे तीळ घालायचे. तिळामुळे आपले वडे मस्त कुरकुरीत होतात. आता थोडासा हिंग घालायचा आहे.
आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची म्हणजे वड्याला चव खूप छान येते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे. तुम्हाला माझी आजची recipe थोडी जरी आवडत असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण आपलं चांगलं मिक्स झालं आहे. आता लगेच आपण वडे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि नंतर त्यामध्ये अशा प्रकारे हातावरती वडा तयार करून तेलात सोडायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे असं थापताना हाताला मिश्रण चिकटत नाही, अगदी पटपट आपल्याला हे वडे बनवता येतात. तुम्ही पाहू शकता खूप जास्त वेळाला लागत नाही. आणि आणखी एक महत्त्वाचं, वडे खूप जास्त पातळ बनवू नका, नाहीतर हे फुलणार नाहीत. अशा प्रकारे थोडेसे जाडच वडे बनवून आपल्याला तेलात सोडायचे आहेत. मीठ घातल्यामुळं पहा हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. यापेक्षा मिश्रण जर पातळ झालं तर यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ ॲड करून नंतर वडे बनवून तेलात सोडू शकता. आता वडे असे थोडेसे तळले की आलटपलट करून घ्यायचे आणि दोन्ही साईडला मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळायचे. गॅसची फ्लेम पहा कमीच ठेवायची, म्हणजे आतपर्यंत वडे खमंग तळले जातात आणि छान फुलतात. इथे तुम्ही पाहू शकता वड्याला खूप सुंदर रंग आला आणि वडे मस्त टम्म फुललेत देखील. आता वडे मस्त तळून झालेत, बाहेर काढून घेऊयात. खूप सुंदर हे वडे तयार होतात, खायलाही खूप टेस्टी लागतात. आता राहिलेले वडेसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. संपूर्ण वडे मी बनवून घेतले. खूप सुंदर टेस्टी आपले वडे तयार झालेले आहेत. तयार वडे तुम्ही कढीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा सर्व करू शकता. मला तर हे वडे असे नुसतेच खायला खूप आवडतात. तर पाहू शकता मस्त टम्म फुललेले आहेत. तर ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू आणखी एक अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.